मात्र Ravindra Chavan यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे थोड्याच वेळापूर्वी, पाहूया ते काय म्हणतात.
स्टेटमेंट केलं की
जे आहेत, त्यामुळे आज या सगळ्या गोष्टी आता कार्यक्रम ज्यावेळेला सुरू होते त्यावेळेलाच निवडणूक आयोगाच्या ज्या आहेत त्याला प्रेस कॉन्फरन्स जी आहे ती प्रेस कॉन्फरन्स आहे असं लक्षात आलं आहे. त्यामुळे अत्यंत घाईघाईने हे सगळे कार्यक्रम करावेत असं थोडंसं आम्ही ठरवलं आहे. त्यामुळे आम्हाला थोडीशी लवकर रजा दिली तर बरं होईल.
सर, नवी मुंबईमध्ये विशेषतः गणेश नाईकांना युती नको आहे शिवसेनेबरोबर, तिथल्या कार्यकर्त्यांचं पण तेच मत आहे.
एक या संदर्भामध्ये आपल्याला माहीत आहे की त्या त्या ठिकाणची असणारे दोन्ही शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल किंवा सर्व पक्षातील असणारे महायुतीतील सगळ्यांच्या कमिट्या तयार केलेल्या आहेत. त्या कमिट्या त्या एकत्र बसतील, त्या संदर्भामध्ये सकारात्मक ज्या चर्चा करायला हव्यात त्या चर्चा करतील असं ऑलरेडी आम्ही लोकांनी सांगितलेलं आहे.
सर, एकनाथ शिंदेने स्टेटमेंट केलं की मुंबईला लुटणारा डकैती कोण आहे, रहमान डकैत.
या त्यांनी म्हटलं आहे, त्यांना माहिती असेल. Okay, thank you. Thank you, धन्यवाद.
दरम्यान Sanjay Shirsat यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूया ते काय म्हणतात.
सर्वच पक्षाची निवडणुकीची तयारी झालेली आहे. निवडणुका कधी लागतील फक्त डेट डिक्लेअर करण्याची निवडणूक आयोगाकडून जे होणार आहे त्याची वाट पाहतोय आम्ही सर्वजण. आचारसंहिता कदाचित उद्या परवा लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. या आठवडाभराच्या आतमध्येच आचारसंहिता जेव्हा लागेल त्या टायमाला खऱ्या अर्थानं या रणधुमाळीला सुरुवात होईल. युती नसली तरी तिकीट एकाला द्यावं लागेल ना, असली काय नसली काय, स्टेडियम वाढून चालत नाहीये.
पण स्टेडियम वाढेल ना खेळायला.
मतदारांचा जो मतदान करणार आहे त्याच्या मताचा आदर केला पाहिजे, त्याचं सर्वांचं मत तुम्ही महायुतीत लढावं असं आहे, म्हणून आम्ही महायुतीत बरोबरच म्हणजे आम्ही युती करूनच ही निवडणूक लढणार आहोत.